आणि शंकररावांनी एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. काही दिवसापूर्वी कार्यक्रम झाला घाटेसाहेब की मी विधानसभेवर निवडून आल्यामुळं गावकऱ्यांच्या वतीनं गावामध्ये सत्कार झाला आणि लागलीच वाढदिवसाच्या निमित्तानं हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम पूर्ण परिसरातल्या जनतेला बोलून शंकररावांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी केला. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. पोखरनाथ साहेब बोलले, गोजेगावकर साहेब बोलले, हंबर्डे साहेबांनी सांगितलं. मी अतिशय नम्रपणाने या ठिकाणी सांगणार आहे की मी या वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्या भागात गेलो. वाढदिवस माझा 2 तारखेला होता. 1 तारखेला सकाळी 7:30 वाजता पहिला कार्यक्रम सुरू झाला आणि महाराज आज 5 तारीख आहे. सकाळी 7:30 ते रात्री 2 वाजेपर्यंत कार्यक्रम होत आहे. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबात जन्मलेल्या, चिखली जन्म घेतलेल्या एका कार्यकर्त्याला 50,000पेक्षा अधिक हार, अधिक शाली आपण सगळ्यांनी घातलेले आहे. त्याचे काय तुमचं प्रेम आहे, त्या तुमच्या प्रेमाची उतराई चिखलीकर कुटुंब काही केलं तर फेडू शकत नाही. एवढे उपकार त्या कंधार आणि लोहा तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या जनतेने दिले. परवा आमचे एक मित्र बंडू दायमा भेटले, ते म्हणाले, साहब मैं पुसद जा रहा था तो नांदेड़ की जहां तक हद है वहां तक पूरे बैनर ही बैनर दिख रहे थे, दूसरा कुछ नहीं था. ते सोपं नाही, शेवटी तुमच्यामध्ये राहावं लागतं. गोजेगावकर साहेबांनी उल्लेख केला माझा नेता म्हणून, खरं तर ते माझे नेते आहे, ते माझ्यापेक्षा खूप सिनियर आहे. जिल्हा परिषदेमध्ये 8 ते 9 वेळेस जिल्हा परिषदेचे सदस्य असणारे त्या महाराष्ट्रातले एकमेव व्यंकटराव पाटील गोजेगावकर आहेत. मी जेव्हा पहिल्यांदा सभापती झालो तेव्हा गोजेगावकर साहेबांना 11 वर्षे जिल्हा परिषदेचा अनुभव होता, तेही माझ्यासोबत सभापती होते. पण मी राजकारण करत असताना ज्या ज्या पक्षात गेलो त्या पक्षाच्या नेत्याचं सन्मान, त्या पक्षाच्या नेत्यासाठी इमानदारीनं काम, जी जबाबदारी आपल्यावर सोपवली ती प्रामाणिकपणानं करणं हे आजपर्यंत मी सातत्यानं करत आलो. 1992च्या दशकात आपल्याला माहिती आहे, बारूळ जिल्हा परिषद सर्कलमधनं मी जेव्हा जिंकलो तेव्हा कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब आणि कैलासवासी कुसुमताई चव्हाण यांनी मला जिल्हा परिषदमध्ये सभापती होण्याची संधी दिली. शंकरराव चव्हाण साहेबांच्या गाडीमध्ये मोठ्या माणसाला, वयस्कर माणसाला एंट्री नव्हती, पण प्रताप पाटलासाठी जागा होती. एवढं शंकरराव चव्हाण साहेबांच्या मनामध्ये स्थान निर्माण मला करता येलं याचा मला की 2004ला आपल्या आशीर्वादानं आमदार झालो आणि आमदार झाल्याच्या नंतर काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला. या देशाचे आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले. मी अपक्ष निवडून आल्याच्या नंतरही विलासराव साहेबांना पाठिंबा दिला. मी आज सांगतो, आतापर्यंत कधी बोललो नाही, याच्या पुढेही बोलणार नाही. 2004ला याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला सांगितलं होतं की उद्या राज्यमंत्री म्हणून शपथ घ्या, पण पाठिंबा राष्ट्रवादीला द्या. पण मी विलासराव देशमुख साहेबांना पाठिंबा दिला. एकदा जबान दिल्यावर आपण बदलायची नाही भूमिका ठेवली आणि विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वात काम केलं. मंत्रीपद बाजूला ठेवण्याची भूमिका या प्रताप पाटलांनी केली. विलासराव देशमुख साहेबांनी माझ्यावर काय प्रेम केलं ते मी सांगण्याची गरज नाही. जेवढं प्रेम गोविंदराव पाटलांनी केलं, जेवढं प्रेम सुभाषराव पाटलांनी केलं, त्याच बरोबरीचं प्रेम विलासराव देशमुख साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर. 2009ची निवडणूक मी हरली. 2014ला मी शिवसेनेमधनं उभा राहिलो. शिवसेनेमध्ये गेल्याच्या नंतर उद्धवसाहेब ठाकरे यांच्या सगळ्यात जवळचा आमदार कोण, तर 63 आमदारात मोहनाना प्रताप पाटील चिखलीकर हे सगळ्यात जवळचा आमदार, ही ख्याती मी त्यांच्याबरोबर निर्माण केली. 19ला मी लोकसभेचा खासदार झालो. माझी इच्छा सुद्धा नव्हती, पण या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं की नांदेडमध्ये जर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवायचा असेल तर प्रताप पाटलाशिवाय दुसरा उमेदवार या जिल्ह्यामध्ये नाही. ही भूमिका देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या काळामध्ये घेतली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नांदेडमध्ये उभा केलं. आपण बघितलं तर आपला भाग नसताना सुद्धा नांदेडमध्ये एका राज्याच्या माजी मुख्यमंत्र्याला पाडून मी लोकसभेमध्ये गेलो. मी जेव्हा दिल्लीमध्ये जायचं तेव्हा लोक विचारायचे की अशोकराव को तुमने गिराया क्या?
मी लोकांना सांगायचं की गिराने वाले नांदेड में, जीतने वाला दिल्ली में आया है. आणि ज्या लोकांनी पाडले त्यांचं अभिनंदन करा, माझं करण्यापेक्षा ही भूमिका घेतली. आणि 50 वर्षात रेल्वेचे प्रश्न, 50 वर्षात विमानसेवेचे प्रश्न जे कोणी सोडू शकले नाही ते प्रताप पाटील चिखलीकराला सोडवण्यामध्ये यश आलं. त्याचं कारण जर काय असेल तर नरेंद्र मोदी साहेबांच्या सहवासात मला जे काम करण्याची संधी मिळाली त्याचं ते दोन. जिथं पिकते तिथं विकत नाही, आपल्या माणसाची आपल्या माणसाजवळ किंमत नाही. मग जेव्हा भारतामध्ये निवडणुका झाल्या, नरेंद्र मोदी साहेबांनी भारतातल्या, महाराष्ट्रातल्या नाही, भारतातल्या 27 खासदाराला जेवायला घरी बोलवलं, त्याच्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून प्रताप पाटील चिखलीकर एकटा नरेंद्र मोदी साहेबांच्या. ज्या ज्या लोकांनी राज्याचे मुख्यमंत्री, ज्या ज्या लोकांनी राज्याच्या नेत्यांना हरवलं, अशा 27 दिग्गजामध्ये माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याचा समावेश होतो. दुसरी लोकसभेची निवडणूक मी हरली, त्यानंतरही मला आग्रह झाला की आपण आता लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे. मी भूमिका घेतली की आता जर लोकसभेची निवडणूक लढली तर कंधार लोहार मतदारसंघ हा येड्या गबाळ्याच्या हातामध्ये जाईल आणि या मतदारसंघाचं वाटोळ होईल, म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही निवडणूक लढलो. अरे पाणी. आणि मी निवडणुकीच्या काळामध्ये मुक्तेश्वरराव आहेत, अनुसयाताई आहेत, कंधारची सगळी मंडळी साक्षीला आहे. ओमसेठ मी 24 तारखेला दिवसभर भारतीय जनता पक्षाच्या बैठका घेतल्या आणि 24 तारखेला रात्री मला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा फोन आला, प्रतापराव तुम्हाला राष्ट्रवादीचं तिकीट द्यायचंय आणि तुम्ही मुंबईला या. त्यावेळेस आमचे अध्यक्ष दिलीपरावजी धर्माधिकारी, ज्यांना ज्यांना शक्य असेल मी त्यांना फोन केला आणि मी दादांना सांगितलं की फडणवीस साहेबांना विचारल्याशिवाय मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येता येणार. थोड्या वेळामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांचा मला फोन झाला. ते म्हणाले की माझं आणि अजितदादांचं बोलणं झालंय, जागेची वाटाघाटी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला राष्ट्रवादी जाण्याशिवाय आता पर्याय नाही. आम्ही रात्रभर प्रवास करत मुंबईत गेलो. सकाळी 8:30 वाजता ठरल्याप्रमाणे दादाचं काम कसं आहे ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. या महाराष्ट्रातला एक नेता असा आहे जो सकाळी 7 वाजता खुर्चीवर बसतो.
8 वाजता मंत्रालयात जाऊन बसतो. आजपर्यंतच्या इतिहासात कोणी बसलं नाही, बसू शकत. एक वेळेचं बंधन पाळणारा नेता, दिलेला शब्द पूर्ण करणारा नेता म्हणून अजितदादाकडे पूर्ण महाराष्ट्र वेगळ्या आशेनं बघतोय. सकाळी आम्ही गेलो, माझा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला आणि लगेच एबी फॉर्म माझ्या हातात दिला. इकडं एबी फॉर्म माझ्या हातात दिला, माझा मेहुणा आणि माझी बहीण माझ्या विरोधात बाजूला येऊन बसले. ते रात्री 2 दिवसापासून म्हणू लागले की आम्हाला तिकीट मिळणार आहे, आम्हाला तिकीट मिळणार आहे. पण अजितदादा एवढा हुशार, आम्हाला एबी फॉर्म दिला आणि दादा दुसऱ्या दाराने निघून गेले आणि आमची बहीण आणि मेवणा दिवसभर त्या राष्ट्रवादीचं कार्यालय राखतच बसले. अशी परिस्थिती निर्माण. आताची निवडणूक आपण सगळ्यांनी बघितली. तुम्ही प्रामाणिकपणाने हात वरी करून सांगा, कोणा कोणाला वाटलं मी निवडून येतो म्हणून सांगा. आता उभं निवडून आल्यावर हात वर करू नका. महाराज, या निवडणुकीत एवढी बेजारी झाली की मी 18 निवडणुका लढवल्या, 18. पण या निवडणुकी एवढा जातीवाद, या निवडणुकी एवढा द्वेष, या निवडणुकी एवढा विरोध मी माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. विनाकारण ज्याला ओळख नाही ते म्हणू लागलं आमच्या जातीचा माणूस उभा आहे, कोणी म्हणू लागलं आमची संघटना झाली आहे. आणि याच्या ह्या संघर्षातून हा समाज विरोधात जाय, तो समाज विरोधात जाय. आता ज्या समाजाचे नेते उभा राहिले त्या त्या समाज प्रामुख्याने तिकडे गेला. आपल्या मराठा समाजाला तर बेगीनं काही कळायचा प्रश्नच नाही. आता मी मराठा तरी लोक म्हणाल जरांगे पाटलाच्या नादी लागून पुण्याचं एक पार्सल आलं. आता त्याला मत पडले जरांगे पाटलाचे आणि ते असं फुगू लागलं बेंडकावानी, मला एवढे मतं पडाले. ही अवस्था निर्माण झाली. पण कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये सगळ्या समाजामध्ये जी चांगला विचार करणारी माणसं आहे, की ज्यांना वाटलं की या मतदारसंघाचं वाटोळ होता कामा नये, त्या सगळ्या समाजातल्या मतदाराने मला मतदान दिलं आणि मी निवडून आलो. आता प्रत्येकाच्या अपेक्षा आहे. मला जेव्हा 50,000 हार पडले त्याच्यापैकी 90% लोक ते हार घालताना म्हणायचे की आता तुम्ही मंत्री झालं पाहिजे. जेवढे फोन आले, फोनवर शुभेच्छा देताना सगळे सांगत होते की तुम्ही मंत्री झालं पाहिजे. पण अतिशय गर्वानं, खरं तर मी बोलू नये आणि मीडियानं माझं हे वाक्य छापू नये एवढीच विनंती आहे, म्हणजे प्रेमानं सांगतो, अजित दादा शब्दाचा पक्का आहे. माझी परिस्थिती घाटे साहेब अशी आहे, मी दरवर्षी वर्गामध्ये पास व्हायलो, पण दरवर्षी पहिलीला प्रवेश घेतला, पहिलीत पास व्हायचो आणि पुन्हा पहिलीत बसायचो. असं इतके वर्ष मी करत आलो. त्याचं कारण असं आहे की पहिली निवडणूक मी शिलाई मशीनवर लढली, तेव्हा निवडून आलो. ते म्हणायचे की तुझी वेळ पहिली आहे, तू थांब. शिवसेनेतून निवडून आलो, शिवसेनेवाले म्हणायचे की तुझी पहिली वेळ आहे, थांब. भाजपमधून निवडून आलो, भाजपवाले म्हणले तुझी पहिली वेळ आहे, थांब. आता राष्ट्रवादीतून निवडून आलो. म्हणून एका दिवशी शिवराज पाटलाच्या प्रवेशाच्या दिवशी मी दादांना सांगून टाकलं, दादा माझी परिस्थिती अशी आहे की कुठेही गेल्यावर निवडून आले की पहिली वेळ व्हायली, कारण प्रत्येक निवडणुकीला वेगळा पक्ष व्हायला. दादा म्हणले की अजित पवार हा शब्दाचा पक्का आहे, तुमची 2004 पासूनची सिनियरिटी मी काउंट करीन आणि त्याचा न्याय द्यायची भूमिका मी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा शब्द या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला आहे. पण तुमच्या मनातल्या ज्या काही भावना आहेत, मला असं वाटतं की परमेश्वर लवकर पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही असं जर म्हणलं तर चुकीचं होणार. केवळ मंत्रिपद गाड्या घोडे घेऊन फिरायसाठी नाही, तर या जिल्ह्याचा चेहरा मोहरा. आज नांदेडची अवस्था कशी आहे? नांदेड एवढं बकाल शहर या महाराष्ट्रात दुसरं कोणतं नाही. आपण जर तुलना केली, 50 वर्ष झालं आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या घरी सत्ता आहे, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या घरी 50 वर्ष झालं सत्ता आहे, पण बारामती सिंगापूरलाही लाजवेल एवढं चांगलं शहर झालंय. बारामतीला काम करणारे अधिकारी सांगतात, एखादं झाडाचं पान रस्त्यावर पडलं तरी ते उठून दिसते, नांदेडमध्ये खड्ड्यात माणूस पडलं तर सुद्धा दिसत नाही, अशी परिस्थिती आहे. मोहनांना तुमच्या जुन्या नेत्यांनी नांदेडचं फार वाटोळ करून टाकलंय, हा काय त्याचा भाग नाहीये, पण लोकांना देखील माहीत असलं पाहिजे. म्हणून आपल्याला हे चेहरा मोहरा बदलायचा आहे. आमदार म्हणून मतदारसंघामध्ये निश्चित काम करील, पण जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत, खासदार असूनही मला जे काही सोडवता आले नाही, ते प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितपणानं काम करण्याची एक ऊर्जा निश्चितपणानं मिळणार आहे. खूप गोष्टीचा उल्लेख, कारण गावातला घरचा सत्कार आहे, मन मोकळेपणानं बोलायची खूप इच्छा होती, अनेकांचे मनोगत या ठिकाणी ठेवलेले होते, पण शंकरराव आणि गावकऱ्यांनी जेवढ्या लोकांना निमंत्रित केलं त्याच्यापेक्षाही अधिकचे माझे सगळे सहकारी या कार्यक्रमाला आले. हे माझं म्हणजे यांचं आमच्यावर किती प्रेम आहे हे दाखवून देत त्यांनी या निमित्तानं दिलेलं आहे. मला आपल्याला एकच सगळ्या मतदारांना, सगळ्या गावकऱ्यांना विनंती करायची, तुम्ही खूप प्रेम आमच्या चिखलीकर कुटुंबावर केले. साधी गोष्ट नाही. जिल्हा परिषदेच्या 3 निवडणुका मी जिंकल्या, मध्यवर्ती बँकेच्या 4 निवडणुका जिंकल्या, विधानसभेच्या 3 निवडणुका जिंकल्या, लोकसभेची निवडणूक जिंकली, साखर कारखान्याच्या 2 निवडणुका जिंकल्या, प्रवीण 2 वेळेस जिल्हा परिषदेला आला, प्रवीण 2 वेळेस बँकेला आला, ताईला आपण जिल्हा परिषदेला दिलं, वहिनी पंचायत समितीला होत्या. आता बाबाचा आणि माईचा इतिहास मी या ठिकाणी सांगणार नाही, परंतु एवढं प्रेम या तालुक्यातल्या जनतेने आमच्या चिखलीकर कुटुंबावर केले. आम्ही काही केलं तर तुम्ही केलेले उपकार हे आम्ही कधीच फेडू शकत नाही. म्हणून तुमच्या उपकाराची परतफेड जर करायची असेल तर विकासाच्या कामाच्या माध्यमातून निश्चितपणानं आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढे या ठिकाणी मी सांगणार आहे. खरं तर मला केवळ हारतपुऱ्याचाच कार्यक्रम झाला नाही, त्या 1 तारखेच्या वाढदिवसापासून माझे सहकारी मित्रांनी अनेक महाराजांच्या कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले. हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराजांचं झालं, हरिभक्तपरायण रामराव महाराज डोकचं झालं, पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकराचं झालं, शिवाजी महाराजांचं झालं, शिवलीलाताई पाटलाचं झालं आणि आज प्रकाश डोक महाराजांचं झालं, म्हणजे साठे महाराजांचं झालं. आज 6 महाराजांची महाराष्ट्रातल्या नामवंत महाराजांची हाजरी आशीर्वाद देण्याच्या रूपाने झाली. महाराज, मी प्रामाणिकपणानं सगळ्यांचे तुमचे आशीर्वाद मिळाले, त्याला कोलंबीचे महाराजही साक्षीदार आहे. मी अतिशय गर्वाने या ठिकाणी सांगणार आहे, गोजेगावकर साहेब, आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जेवढे देवस्थान, जेवढे मठ संस्थान आहेत त्याला निधी सगळ्यात आधीच द्यायचं काम प्रताप पाटील चिखलीकरांनी केलं. कुठलंही मठ संस्थान घ्या, उमरतपासून सुरू करा. मी उमरतच्या मठ संस्थानला 8 कोटी रुपये दिले, बोरीच्या महादेवाला 17 कोटी रुपये दिले. आपल्या बाजूला गुंड्याचं देवस्थान आहे, आपण तिथं रोज जत्रेला जात होतो किंवा एरी जात होतो, माणूस आला तर एक पत्राचं शेड सुद्धा नव्हतं, त्या ठिकाणी आपण 4 कोटी रुपये दिले. कोलंबीच्या मठ संस्थांना मी 1.5 कोटी रुपये दिले. असे कितीतरी संस्थांचा मी त्या ठिकाणी उल्लेख करू शकतो. त्या साधू संतांचे आशीर्वाद हे माझ्या पाठीशी कायम आहे. म्हणून कोण किती विरोध केला त्याचा मला फरक पडत नाही. विरोध माझ्या पाठीला पुंजलेला आहे. पण जोपर्यंत तुम्ही आहेत, जोपर्यंत साधू संतांचे आशीर्वाद आहेत, तोपर्यंत प्रताप पाटलाचं कोणीच काही करू शकत नाही असं मला तर काही चुकीचं. अतिशय गर्वाने मी सांगतो. सगळ्या परीक्षा झाल्या, आता कोणतीच परीक्षा शिल्लक नाही. आता मलाच मुक्तेश्वरवर ठरवावं लागेल मी उभा राहायचं की नाही. तुम्ही तर माघार घेतली, आभारीच आहे. आता मला ठरवावं लागेल की आपण लढवायची की नाही. मी जोपर्यंत उभा राहणार आहे तोपर्यंत त्या तालुक्यामध्ये आणखी कोणी जन्मलं नाही असं जर म्हणलं तर चुकीचं होणार नाही. तेवढे आशीर्वाद तुमचे आहेत. काय होते की छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कोणाला एकूण एखादं देखवत नाही, ते आता कुठंतरी थांबलं पाहिजे. थोडं आपल्याही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. बालाजी पाटलाच्या अंगावर कपडे कोणाचे? बालाजी पाटलाचे. त्या कपड्याची धुलाई कोणाची? बालाजी पाटलाची. कपड्याची शिलाई कोणाची? बालाजी पाटलाची. आणि देखवत नाही कोणाला? मला. का? ते चांगलं राहिले. अरे कपडे त्याचे, धुलाई त्याची, शिलाई तुला काय करायचं? ते चांगलं राहिलं तर कोणाला बुडी लागली? मळके कपडे घालून अरे झालं बेकार याचं. अरे आधी आपल्या व्यवहाराचं बघा, आपल्या घरात काय चाललं. तुम्ही लोकांना नाव ठेवताना 10 वेळेस विचार करा. आपलं कुटुंब काय? आपलं कुटुंब सुखी आहे का? उगाच एकानं दुसऱ्याचं बॅनर लावलं, तिसऱ्या तिसऱ्याचं लावायचं, त्याचे पैसे मागून आण, त्याचे पैसे मागून आण. आपण ह्या सगळ्या गोष्टी स्वतः तपासल्या पाहिजे. विरोध करायचा म्हणून कोणी विरोध करायच्या भानगडीत जाऊ नये. विरोध करणारे जिल्ह्यामध्ये थकून गेले. मी म्हणणाऱ्याला मी हरवलं, आणखी याच्यापेक्षा काय पाहिजे? मी हरवलं म्हणजे तुम्ही सोबत होतात, ही गोष्ट सोपी. म्हणून सगळ्यांनी आपल्या लोकांनी एक विचार केला पाहिजे. आता जरी मला नेता म्हणून उल्लेख केला, मी नेता यांचा कधीच होऊ शकत नाही. कोकणा साहेबांचा होऊ शकत नाही, आंबडे साहेबांचा होऊ शकत नाही, घाटे साहेबांचा होऊ शकत नाही, गोजेगावकर साहेबांचा, कोणाचा. मी या सगळ्यांचा सहकारी आहे. वयानं मोठा असेल तर मोठा भाऊ आहे, वयानं लहान असेल तर लहान भाऊ आहे. ही भूमिका घेऊन आपल्याला या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष करायचा आहे, ही जबाबदारी आपल्याला तुम्हाला. राष्ट्रवादी काँग्रेसची एवढी दिग्गज मंडळी आहे, रामकिशन पाटील आणखी फार मोठी लाईन आहे. राष्ट्रवादीला व्यासपीठ पुरी होणार नाही एवढे लोक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येणार तयार. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ती आपल्याला सगळ्यांना घरोघरी पोहोचवायची आहे. अजितदादा, आदरणीय अजितदादांचं नाव घड्याळ आणि राष्ट्रवादी घरोघर पोहोचण्याचं काम येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सगळेजण मिळून करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. अनेक मान्यवरांचा नावाचा उल्लेख राहिला, पत्रकार मित्रांचा राहिला आणि संयोजकाला मी सांगणार आहे की पत्रकार मित्राचा जर सन्मान झाला नसेल तर आपण सगळ्या पत्रकार मित्राचा सन्मान या ठिकाणी करावा अशा पद्धतीची सूचना करतो. आपलं प्रेम, आपला जिव्हाळा असाच चिखलीकर कुटुंबियावर राहावा अशा पद्धतीची ईश्वराच्या चरणी प्रार्थना करू. एवढा भव्य दिव्य सत्कार खरं तर शंकररावांनी आमचा तिथे फेटा बांधला. मी शंकररावला म्हणलं, शंकरराव माझ्या लग्नातही कोणी बांधला नाही आणि लग्नच केव्हा झालं पता लागला नाही, तर फेटा बांधायचा काय? आणि माझ्या लग्नाला माझा बालविवाह आहे ओमचे, आमचे मोठे भाऊ होते सुभाषराव पाटील, आणि ते छडी दाखवले की ते ऐकायचं आम्ही. आणि त्या काळामध्ये नवरदेव रुसला नसला तरी महाराज म्हणायचे रुसला म्हणून, टोपीवर डोक्यावर ठेवायच्या आधीच म्हणायचे नवरदेव रुसला गडी मागा नाही. आणि माझ्या लग्नाला शंकरराव चव्हाण साहेब येणार होते. तेव्हा मला माझ्या मोठ्या भावाने सांगितलं, शंकरराव साहेब येले तू रुसशील बघ. अरे मी एक थोडासा हुशारच होतो, त्याचा भाऊ आहे ना. आता मी म्हणलं संधी आली. ते म्हणले तुला काय मागायचं मला माग, पण रुसायचं नाही. मी म्हणलं मला स्कूटर पाहिजे. आपल्याला सगळ्याला माहित आहे की लग्न झाल्या दुसऱ्या दिवशी माझ्या मोठ्या भावाने मला स्कूटर दिली. म्हणजे ही संस्कृती आज माझ्या लग्नाची आठवण करून देण्यापेक्षाही पवळे कार्यक्रम घेतला. आता काय मला लग्न करायचं नाही, माझं काय वही नाही, आणि आता तुमच्या पवळ्यात कोणी पोरगी पण देणार नाही. त्याच्यामुळं अतिशय भव्य आणि दिव्य सत्कार पूर्ण गावकऱ्यांनी केला, त्याबद्दल गावकऱ्यांच्या चरणी पुन्हा एकदा खूप खूप नतमस्तक होतो. आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद.